नमस्कार शेतकरी बंधूंनो, सीताफळ पिकावरील हवामान बदलाचे परिणाम व व्यवस्थापनाविषयी सखोल मार्गदर्शन तसेच शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी वेलनेस बायोसायन्स आज पारनेर तालुक्यातील काळकोप या गावामध्ये आलेली आहे. वेलनेस बायोसायन्स कंपनीचे प्रतिनिधी माननीय श्री सुदर्शन भिंगारे यांच्याकडून आपण सीताफळाविषयी वेलनेसच्या असलेल्या प्रॉडक्टविषयी माहिती जाणून घेऊया.
मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि इथे जमलेले सगळे शेतकरी, खरं तर सीताफळाला जंगलातून सपाट भागावर आणून, शेतीमध्ये आणून सीताफळाला जसं इतर कॅश क्रॉपप्रमाणे ऊस असेल, कापूस असेल, त्याप्रमाणे सीताफळाला जो व्यवसायीकरण, त्याला कमर्शियल रूप भारतात पहिल्यांदा आदरणीय नानांनी दिला आणि शेतकऱ्याचे त्याच्यामुळे एक नवीन फळशेती चालू झाली आणि त्याच्यातून शेतकऱ्याला उत्पन्न देण्याचे एक नवीन दृष्टिकोन मिळाला. शेतकऱ्यांना नानांची NMK 1 golden variety मार्केटमध्ये येऊन ऑलमोस्ट एक 20 वर्ष झालं, पण अलीकडच्या 10 वर्षामध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती लागवडीमध्ये वाढ झाली आणि शेतकऱ्याचा कल इतर फळबागातून सीताफळामध्ये जास्तीत जास्त वळाला. पण प्रत्येक समस्येचं उत्तर हे त्यातच दडलेलं असतं असं समजून वेलनेस बायोसायन्स कंपनीने शेतकऱ्यांचे हजारो प्रश्न आणि समस्या, अडचणी त्याच्यावर जाणून घेतल्या आणि त्याच्यावर उत्तर देण्यासाठी 2016 पासून आम्ही त्याच्यावरती काम सुरू केलं. अनेक शेतकऱ्यांच्या समस्या होत्या, त्याच्यामध्ये सेटिंगची समस्या होती, सीताफळे विगरस वाढणारी व्हरायटी त्याची समस्या होती, मिलीबगची समस्या होती आणि त्याची मार्केटिंगची समस्या होती. पण त्याच्यावर आमच्या कंपनीनं एक 2 ते 3 वर्ष रिसर्च केला, कळ्यांची गळ का होते याच्यावरती प्रयोगशाळेमध्ये बरोबर बऱ्याच वेगवेगळ्या क्षेत्रातून, मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा अदर स्टेट्स असतील, तिथून काही आम्ही काड्या आणल्या आणि त्याच्यातून त्याचा DNA बाजूला करून आम्ही त्याच्यावरती असं संशोधन केलं की झाडावरती ज्या वेळेला स्ट्रेस निर्माण होतो त्यावेळेला जे पूरक त्याला असणारे हार्मोन्स ज्या झाडामध्ये असावी लागतात त्या डिफिशियन्सी जर झाली तर जेवढं अपेक्षित जे नैसर्गिकरित्या सेटिंग व्हायला पाहिजे ते होत नाही. आणि जसं आता सगळ्यांनी म्हणाले की बऱ्याच वेळेला हे नैसर्गिक होतं की शेणखत घातले, सगळ्या आपण नैसर्गिक गोष्टी ज्या केल्या, हे जर केलं नाही तर जगातलं वेलसेटच काय की आमचीच उत्पादनं काय, जगातल्या कुठल्याच उत्पादनातून तुम्हाला अपेक्षित असणारं सेटिंग किंवा अपेक्षित असणारं उत्पादन हे मिळणार नाही. पण आपण जे करत असतो ते एखाद्या गोष्टीला पूरक करत असतो. बऱ्याच ठिकाणी झाड आणि माणूस, सगळ्या इथं माने साहेबांनी किंवा नानांनी उदाहरणं दिली, तर माणूस हा सुदृढ असलाच पाहिजे. पण ज्या वेळेला माणूस काही कारणाने आजारी पडतो त्यावेळेला आपण वेगवेगळ्या ठिकाणी त्याला औषध देऊन नीट करायचं काम करतो. अशी शेतकऱ्याला आपण सीताफळामध्ये ज्या समस्येवर उत्तर देण्याचा प्रयत्न अगदी शास्त्रीय दृष्ट्या केलेला आहे. याच्यामध्ये अनेक बाजारामध्ये उत्पादन येतात, कोणाचं तरी काहीतरी बघितलं जातं, कुठून तरी ऐकलं जातं आणि उत्पादन शेतकरी आणून मारतो.
तर सर्व काही शाश्वत शेतीसाठी शेतकऱ्यांचं कल्याण आणि मग इतरांचं कल्याण हा मोटिव्ह घेऊन आम्ही याच्यामध्ये काम केलं. जवळजवळ आम्ही 3 वर्ष ह्या प्रोडक्टची वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, गुजरात असेल, तेलंगणा असेल, MP असेल, मराठवाडा भाग असेल, याच्यामध्ये ट्रायल घेतले आणि जवळजवळ 7 ते 8 हजार शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावरती आमची टीम पोहोचलेली आहे. मग आम्ही हे सगळं करून जेव्हा नानांकडे बार्शीला गेलो, 3 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. नानांना म्हटलं शेतकऱ्यांची अशी अशी समस्या आहे, सेटिंग होत आहे पण अपेक्षित सेटिंग मिळत नाही. जर एका झाडाला एवढ्या एवढ्या वर्षामध्ये 30 फळं लागत असतील तर 25 लागतात किंवा 20 लागतात किंवा 15 लागतात, पण हे जर आम्ही दिलं तर 30, 35, 40 पर्यंत सेटिंग जात आहे. नाना म्हणाले हे मी औषध मान्य करणार नाही, अशी मार्केटमध्ये माझ्याकडे भरपूर लोक आहेत, रोज येतात, मी रोज त्यांना एंटरटेन करणार नाही. नाना म्हटलं मग ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे? नाना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट परत एकदा सगळ्या शेतकऱ्याकडे जा, तिथे वेगवेगळ्या वातावरणामध्ये तुम्ही ट्रायल घ्या. मग आम्ही त्यांच्यानुसार त्यांच्या ओळखीच्या, त्यांच्या अनोळखीच्या बऱ्याच शेतकऱ्याकडे जाऊन परत ट्रायल घेतल्या सगळ्या. तर जवळजवळ अपवाद एखादी गोष्ट असतेच, पण जवळजवळ 100 पैकी 95 ते 98 शेतकऱ्यांना त्याचा एक सपोर्टिव्ह पूरक म्हणून हा एकदम उत्तम रिझल्ट भेटलेला आहे. यापैकी काही शेतकरी असतील की लास्ट इयरला गेल्या वर्षी वापरलेला आहे, त्यांचा रिझल्ट कसा आहे. आणि नाना म्हणले की जसं की आयुष्यभर हा माणूस विद्यार्थी असतो, तसा प्रत्येक शेतकऱ्यानं विद्यार्थी असावा आणि प्रयोगशील असावं. प्रयोगशील असावं म्हणजे काय असावं, तर आपली 1 एकर बाग आहे तर अर्ध्या एकरामध्ये आपण वेलसेटचा स्प्रे करावा आणि अर्धा एकर आपल्या पद्धतीने करावं. आणि ते वही पेन घेऊन किंवा शूटिंग करून, आज मोबाईल आलाय तुमच्यामध्ये, ते मायक्रो नोटीस करावं की ह्या औषधाने खरंच फरक पडतोय का मार्केटिंग केलं जातंय. आणि जर आपल्याला फरक वाटत नसेल तर माझं सरळ सांगणं आहे की कुठल्याही आमच्याच काय कुठल्याही कंपनीला आपण आपल्या शेताच्या बांधावर येऊ देता कामा नये. तर असा उद्देश ठेवून आम्ही प्रत्यक्षात बऱ्याच शेतकऱ्यांकडे जाऊन, आता गोरड काका म्हणाले की त्यांच्याकडे आम्ही 3 वर्षापासून जातो, त्यांची पारंपरिक शेती आणि विज्ञानाची जोड ही शेती तुम्हाला उत्तम प्लॉट तुम्हाला माळशिरस भागात बघायला मिळेल. दररोज एक 10 ते 15 लोक त्यांच्या प्लॉटला व्हिजिट करत असतात. तर शेतकऱ्याची परिस्थिती अलीकडे गोंधळलेली झालेली आहे, कुठल्या दिशेला जावं कळत नाहीये. तर अशा स्थितीमध्ये शेतकऱ्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन देण्याचा जेन्युइन प्रयत्न हा कंपनीचा आहे. त्यांनी प्रत्यक्ष प्रयोग आपल्या शेतामध्ये केला पाहिजे आणि जर काय समस्या असेल, शेतकरी शेतकऱ्याला चांगलं मार्गदर्शन करतो, इतर शेतकऱ्याकडून पहिल्यांदा याची माहिती घेतली पाहिजे आणि आपल्या शेतीमध्ये अशा औषधांचे नक्की 50% भागात तरी प्रयोग करून बघितले पाहिजेत. चुकीचं वाटलं तर ते सोडून दिलं पाहिजे, योग्य वाटलं तर ते स्वीकारलं पाहिजे. आणि नानांनी जे मार्गदर्शन सांगितलं की सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे बांधावरचं झाड आणि शेतातलं झाड हा का फरक पडतोय, आपल्या योग्य स्टेज काय चुकतायत का, त्याच्यासाठी आपण सुद्धा प्रयोगशील असलं पाहिजे. तर या सगळ्यांचा आम्ही एकत्र मेळ घालून शेतकऱ्यांचं समाधान, मार्केटचं समाधान आणि कंपनीला नवीन नवीन क्षेत्रामध्ये संधी देऊन प्रयोग करण्यासाठी जे आम्ही जे एक वेगवेगळ्या क्षेत्रात, आता आम्ही हा डाळिंबमध्ये मोठं काम करतो, सीताफळामध्ये करतो, अदर हॉर्टिकल्चर म्हणजे पूर्ण फळबागामध्ये आम्ही शेतकऱ्यांना प्रामाणिकपणे एकदम चांगली उत्पादन कशी देता येतील ह्याचा सातत्याने गेल्या एक 7 ते 8 वर्षापासून प्रयत्न करतो आहोत. त्यासाठी तुम्ही प्रत्यक्षात काही प्लॉट व्हिजिट करू शकता, नानांचं नाव घेऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं पारंपरिक ज्ञानाला विज्ञानाची जोड ही जर दिली तर शेतकऱ्याच्या येणाऱ्या काळामध्ये हा नक्कीच आपल्याला आशादायक वातावरण असेल, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढण्यास मदत होईल. हा प्रोडक्टची मी माहिती सांगतो. वेलसेट हा प्रोडक्ट सेटिंगमध्ये सीताफळामध्ये जर चांगलं काम करतोच, पण डाळिंब आणि अदर व्हेजिटेबल्समध्ये सुद्धा तुम्ही नक्की ट्रायल घ्या, त्याच्यामध्ये पण चांगलं आहे. झाडामध्ये हार्मोनल बॅलन्स करून जे सेटिंग 30 होणार असेल 35, 40, 50 कडे नक्की जाईल तुमचं. ते तुम्ही एकदा वापरून बघा, अर्ध्या प्लॉटवरती वापरून बघा. त्यामुळं जे संभ्रमाचं वातावरण सध्या मार्केटमध्ये आहे प्रोडक्टबद्दल ते सुरुवातीला दूर करून तुम्ही प्रयोग करत राहा. सीताफळामध्ये साधारणतः 40 ते 45व्या दिवशी आपण वेलसेटचा स्प्रे देतो. मग कधी कधी काय होतं, शेतकरी घेतो स्प्रे देतो, ती कळ्यांची अवस्था कशी बघितली पाहिजे, की कळी पूर्ण उमलली आहे का, तिची योग्य अवस्था आहे का, किंवा त्याचं कॉम्बिनेशन आपण कशासोबत देतोय, याचीच थोडी टेक्निकल माहिती पण तुम्ही जवळ कोणाला तरी दुकानदाराला किंवा आम्हाला विचारली पाहिजे. आणि योग्य स्टेजला योग्य जर आपण त्याच्यावरती स्प्रे केला तर तुम्हाला नक्की रिझल्ट भेटतील. त्याच्यावरती थोडंसं काम केलं पाहिजे. आणि आता म्हणतो की नायट्रोजनचं प्रमाण हवेमध्ये वाढलं की सीताफळ हे विगरस व्हरायटी आहे, नायट्रोजनचं प्रमाण खूप वाढलं की सेटिंग कमी मिळतं, वाढ जास्त झाल्यामुळे असं नाना म्हणाले. त्यामुळे आम्ही शेंडा थांबवणे शेतकऱ्यांसाठी मोठी चॅलेंजिंग आहे. 1 एकर 2 एकर ज्यांचे शेतकऱ्यांचे प्लॉट आहेत त्यांना ते इझिली पॉसिबल आहे, पण ज्यांचे 10 एकर 15 एकर, आमच्याकडे काही 50 एकराचे प्लॉट आहे, तर त्या शेतकऱ्यांना प्रत्यक्षात हाताने टॉपिंग करणं किंवा पिंचिंग करणं हे पॉसिबल नाही. तर कमीत कमी हा तुम्ही डॉक्टर मॅच्युरिटी हा शेंडा थांबवण्यासाठी ऑलमोस्ट तुम्हाला 15 दिवस तुम्हाला शेंडा थांबलेला दिसेल. त्यासाठी तुम्ही काही लाईन रिकाम्या सोडा, काही पूर्ण स्प्रे करा, त्याच्यावर तुम्हाला फरक बघा आणि शेंडा थांबला की सेटिंगला तुम्हाला चांगली मदत होईल. त्याच्यानंतर आम्ही एक सीताफळ स्पेशल म्हणून आमचा एक प्रोडक्ट आहे, जो असा प्रोडक्ट आहे की त्या मालाची साईज असेल, त्याची लस्टर असेल, जे आपण व्यवस्थित त्याच्यासाठी जो निर्यातीसाठी जो माल यायला पाहिजे किंवा मार्केटमध्ये चांगला रेट मिळण्यासाठी ज्या मालाची आपल्याला क्वालिटी पाहिजे ती क्वालिटी आपल्याला येण्यासाठी जर आपल्या जमिनीमध्ये डिफिशियन्सी असेल, जर तुम्ही शेणखताचा अभाव असेल किंवा बाकीच्या काही न्यूट्रिशनचे डिफिशियन्सी असेल तर ते भरून काढून सीताफळाला एक चांगली साईज, चांगला कलर आणि चांगला आकार देऊन एक मार्केटमध्ये योग्य प्रेझेंट करण्यासाठी आपल्याला सीताफळ स्पेशल हा प्रोडक्ट अतिशय चांगला काम करतो. अनेक शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या त्याच्या प्रदेशामध्ये वापरलेला आहे, तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. आणि सर्व काही शाश्वत शेतीसाठी सगळं काही या वर्षी आलं पुढच्या वर्षी गेलं असं न करता एक शाश्वत उद्दिष्ट घेऊन कंपनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या फळपिकामध्ये किंवा क्रॉपमध्ये काम करते.
तर शेतकऱ्यांना मी इथं आवाहन करतो, प्रत्येकाच्या समस्येला इथं उत्तर सीताफळात नक्की मिळेल. नाना आहेत, आम्ही आहोत, गोरड काकांसारखे काय प्रयोगशील शेतकरी आहेत, तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचे जे काही समस्या आहेत ते नक्की तुम्ही विचारत चला. आणि प्रोडक्टची घेतलंच असं तर आमचं काय घेतल्यावर सर्व्हिस मिळेल असं नाही. तुम्हाला कुठल्याही फळ पिकातली जी काही समस्या असेल तर काळे साहेब आहेत, त्यांचा आम्ही नंबर देऊन जातो. तुम्हाला आमच्या कंपनीकडून एक फ्री सर्व्हिस आहे, प्रामाणिक आहे की योग्य वेळेला योग्य सर्व्हिस शेतकऱ्यांना गेली पाहिजे, हा उद्देश घेऊन आम्ही काम करत आहोत. एवढंच मी सांगतो. आणि या ठिकाणी सर्व शेतकरी वेळात वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि चार सीताफळातले एक नवीन अनुभव आणि नवीन ज्ञानाची आपल्याला माहिती नानांनी दिली, तर याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि इथे थांबतो.